महाराष्ट्राबाहेर सुद्धा गणेशोत्सवाची मोठी परंपरा आहे आणि उत्साह सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय. तामिळनाडू आणि केरळमधील मंदिरामध्ये पहाटेपासूनच लाडक्या बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांनी गर्दी केलेली आहे. केरळची राजधानी तिरुअनंतपुरममध्ये गणपती मंदिर भाविकांनी गजबजलेलं आहे. तर तिरुचिरापल्लीमध्ये बाप्पाच्या दर्शनासाठी भाविकांची रेघ लागलेली आहे. तर संपूर्ण देशभरात आपल्याला गणेशोत्सवाचा उत्साह पाहायला मिळतोय. गणेश भक्तांची गर्दी गणेश मंदिरांमध्ये आपल्याला पाहायला मिळते आणि सुंदर प्रकारे गणेश मंदिरं सुद्धा सजलेली आहेत आणि भाविकांच्या या संपूर्ण दर्शन सोहळ्यामध्ये कुठलीही कसर राहता कामा नये यासाठी मंदिर प्रशासनानं सुद्धा योग्य पद्धतीचं नियोजन केल्याचं आपल्याला दिसतंय.